नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पोटभरीचा नाश्ता बनवतोय, म्हणजेच आलू पराठा, सगळ्यांचा आवडता. आणि हा आलू पराठा ना मस्त असा भरपूर सारण भरलेला आहे, तरीही फुटत नाही आणि अगदी गुबगुबीत तयार होतो. अगदी मन भरेल पण पोट भरणार नाही असा हा मस्त आलू पराठा. सविस्तरपणे व्हिडिओमध्ये मी रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडल्यास तर लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करा. तर इथे मी बटाटे उकडायला टाकले आणि लगेच आपल्याला पराठ्यासाठीची कणिक मळून घ्यायची आहे. आता इथे मी पीठ चाळून घेते आणि इथं मी अंदाजे 4 कप पीठ घेतले आणि त्यामध्ये आपल्याला 1 कप बेसन पीठ घालायचं, 1 कपला थोडंसं कमी. आता ना हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये मीठ घालायचं. आता हे पीठ आपण सगळं मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आता इथं हे बघा बटाटेही उकडून झालेत आणि इथं आता आपली कणिका भिजत होत आली. थोडंसं तेल लावायचं आणि अशी ही कणिक चांगली मळून घ्यायची. आता इथं कणिक भिजली तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. तर इथं बटाटे मी उकडून किसणीने बारीक करून घेतले आणि इथं मी 6 बटाटे होते, तर त्यासाठी मी 3 बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालते. यामध्ये आता घालायचं आपल्याला मिरचीचा ठेचा. यामध्येच मी 1 लसणाची कांडी घालून मिरचीचा ठेचा बनवला होता. जिरं घालायचं, हळद घालायची आणि मीठ घालायचं. आणि आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आता इथं कोथिंबीर घातली. आता हे ना आपल्याला सगळं असं एकजीव करून घ्यायचं. जेव्हा लगेच पराठा बनवायचा असतो तेव्हाच हे सगळं असं एक मीठ घालून एकजीव करून घ्यायचं, नाहीतर मग बराच वेळ ठेवलं तर त्याला पाणी सुटतं. आणि पराठे बनवायला सोपे जायसाठी असे छोटे छोटे गोळे करून ठेवायचे, म्हणजे आपले हात भरत नाही आणि पराठाही अजिबात फुटत नाही. आता इथे सगळे गोळे बनवून झाले की ना थोडीशी कणिक घेते आणि आपण जशी पुरणाची पोळी बनवतो तसं यामध्ये बटाट्याचं सारण घालायचं. आणि ह्या आतमध्ये चांगलं असं पॅक करून घ्यायचं हाताने. आणि अशी उरलेली कणिक याच्यावरची काढून घ्यायची आणि याचं असं तोंड बंद करायचं. आता ना पिठात बुडून ना थोडं थोडंसं पॅक करून घ्यायचं आणि आपल्याला पराठा आता लाटून घ्यायचा.
पीठ लावायचं म्हणजे पराठा चांगला पटकन लाटला जातो. अगदी हलकासा हलकासा लाटायचा म्हणजे पराठा आपला फुटणार नाही. आता इथं पराठा लाटून झाला आहे, आपण भाजून घेऊ. इथं मी लाटण्यापूर्वीच तवा गॅसवरती ठेवला होता, आता गरम झाला आहे. तेल सोडायचं कढईने आणि यावरती आपला लाटलेला पराठा घालायचा. आता पराठ्याची एक बाजू चांगली भाजली गेली की कढईने तेल सोडायचं आणि पराठ्याची दुसरी बाजू भाजून घ्यायची. आता नाही तर पराठ्याची खालची बाजू भाजली, लगेच मी याला दोन्ही बाजूने भाजून घेते. आता हा पहिलाच पराठा बनवला त्यामुळे एवढा काही फुगला नाही. आता दुसरा पराठे बघा मस्त असे टम्म फुगतात. आणि आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊ. अजिबात या पराठ्याचं सारण बाहेर आलेलं नाही. आता ना हे बघा, हा दुसरा पराठा मस्त असा गुबगुबीत तयार झाला आहे आणि यामध्ये भरपूर सारण भरलेलं आहे बरं, तरी पण अजिबात फुटलेला नाही. आणि असेच करून मी सगळे पराठे भाजून घेते. आता इथं आपले सगळे पराठे बनवून तयार झाले. आणि हे बघा, पराठ्यामध्ये सारण पूर्ण आतपर्यंत गेले आणि भरपूर सारण भरलेला आपला असा गुबगुबीत आलू पराठा तयार झाला. आलू पराठा बनवताना बटाटे ना आपण उकडतो ना, तेव्हा बटाटे उकडले की लगेच पाण्यातून बाहेर घ्यायचे नाही, तर मग काय होतं ते सारण पातळ होतं आणि पराठा फुटतो. आणि असे छोटे छोटे गोळे बनवून ठेवले ना आधी, तर मग हातही चिकट होत नाही आणि पराठे चांगले व्यवस्थित तयार होतात आणि अजिबात फुटत नाही. आणि जर आवडला तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.